आम्ही पाहिलं, आम्ही देखील, आम्ही जाणीलं या विश्वाच्या ठिकाणी अनर्थ, अत्याचार, पाप एकसारखं फोफावतोय. या साऱ्याचा नाश व्हायला हवाय. माझ्या भक्ताचा, या दत्त दिगंबराच्या भक्ताचा उद्धार व्हायला हवाय, त्यांचं कल्याण व्हायला हवाय. आणि याच्यासाठी या मृत्यूलोकी हा दत्त दिगंबर अवतीर्ण झाला. माता अनुसया, पिता अत्री यांच्या कुशीकुलात या दत्त दिगंबरा जन्म घेतला. कशासाठी असेल तर माझ्या सकल भक्तांसाठी. जे माझे भाविक भक्त एक निष्ठेने या दत्त दिगंबराची भक्ती करतायत, त्या त्या माझ्या भक्तांना सद्गती प्राप्त करून देण्यासाठी, त्यांच्या जीवनातील दुःख दारिद्र्य दूर करण्यासाठी हा दत्त दिगंबर सदैव तत्पर होत असतोय. कुणी आम्हाला दत्त म्हणतात, कुणी अवधूत म्हणतात, तर कुणी दत्त दिगंबर म्हणून आम्हाला आळवण्यासाठी तत्पर होत आहे. आम्हाला कुठच्याही नावानं हाक द्या, आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी, त्यांच्या जीवनातील दुःख दूर करण्यासाठी हा देव, हा दत्त दिगंबर या पत्रिका समाजाकडे तत्पर राहिलाय, तत्पर राहिलाय, तत्पर राहिलाय.
अवधूता अवधूता दत्त दिगंबर अवधूता, अवधूता अवधूता दत्त दिगंबर अवधूता अवधूता.